लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार. लाडक्या बहीण योजनेनंतर महाराष्ट्र सरकारने अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने जारी केला आहे. या योजनेचा कोणाकोणाला लाभ घेता येणार, तसंच काय असतील अटी व शर्ती याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंब आणि पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतिवर्ष 3 मोफत स्वयंपाकाचा सिलेंडर देण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील 52,16,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसंच लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. राज्यातील उज्ज्वला योजनेतील 52,16,412 पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेसाठी एका कुटुंबात एक लाभार्थी पात्र असेल. हा लाभ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यायच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. काय आहेत अटी? महिलांची नावे गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार. एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असणार. एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. बँक खात्यात रक्कम येणार. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत सध्या केंद्र सरकार पात्र महिला लाभार्थ्यांना 300 रुपयांचे अनुदान देते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्य सरकार त्यांच्या खात्यात आणखीन 530 रुपये जमा करेल. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार असल्याने त्यांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर 830 रुपये जमा करणार आहेत.